मकावर आम्ही औषध फवारायला लागलोय. इथं आणलेल्या बाटली आहे. तू नको जाऊ तिकडं, मी नाही, माझी मी बघतो.
अहो, तसं नसतंय.
हे काय जिब्रेलिक ॲसिड म्हणतात काय ह्याला?
हा, ह्या ह्या औषधाचं असं आहे की पानाची शोषण क्षमता वाढते.
बर, पानाची शोषण.
हा, आणि लांबी रुंदी वाढते पानाची.
बर, ही काय करतंय काम?
द्रव्य खेचतंय हे औषधाने.
बर. हा.
आणि ही आळीच आहे.
हे आळीचं, बर. आणि ती कशाचं?
आणि हे नायट्रोजन आहे.
हे नायट्रोजन केवढा बाटली बसली?
हे वाढते, सगळं होत.
550ला.
नायट्रोजन काळोखी वाढते.
हे 32.5% बसतंय.
बर, आणि ती काय स्टिकर आहे काय?
हे
अरे हो, हा काही स्टिकर आहे बघा. आणि त्यात निम टाकलंय काय, 150चं आणलंय. आणि ती काय हो?
झिंक.
हे झिंक, झिंक.
12%.
हे किती औषध झाले बघा, जवळजवळ 5-6 झाले. किती झाली ती औषध टोटल?
तीन प्रकारचे आहेत.
हा.
हा, तीन प्रकारचे औषध, चार प्रकारचे आहेत.
चार प्रकारचे औषध टाकले ती ह्याला काळू किती येण्यासाठी बघा.
हा, काळोखी आहे की लका.
आणि यात ही औषध बनवलेलं आहे.
काळोखी आधीच दिसते की.
हा, काळू किती आहे, पण ह्यात आळी बी आहे की.
आळी बी आहे, आळी बी आहे.
हा, ह्यात आळी पण आहे बघा. ही ठावरे यांची मका आहे. जरा खर्च जरा बऱ्यापैकी केला ह्याला. आणि 2,500चं औषध आहे म्हणते ही. तर अशा प्रकारे बाय 150 लिटर केलंय.
आजचा आणि काही
अजून 150 तिकडं करायचं, तिकडल्या साईडला बी आहे मका. तर अशा प्रकारे मका ही गावखात वगैरे भरपूर टाकले ह्याला. आणि ठावरे यांची मका आहे.
250 ml आहे, 250 ml.
कुठपर्यंत येते 250 बघ.
टाकलंय तुम्ही, टाकलंय.
मोजून मोजून टाकायचं इकडं.
हा, टाका, ML टाका तुमचं.
इकडे घे.
हे कुठं ठेवू, तिकडे ठेवू का?
मका बी दाखवा जरा व्यवस्थित.
हां, तर बघा, ही अशा प्रकारे मका आहे. ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. ही अशी मका आहे बघा. किती महिन्याची मका ही? दोन का अडीच? 2 महिन्याची मका आहे बघा. कंपनी कुठली ह्याची? बॅची कंपनी ॲडव्हान्टा 741.
ॲडव्हान्टा 741.
तर ह्या काही अशा प्रकारे मका आली बघा. तरी पण नमस्कार. ही ठावरे जरा कसं आहे, कामात आहे ती, मुलाखत नको म्हणते द्यायला, तरी बी असू द्या.